पवार साहेब, सन्मान्य जयंतरावजी पाटील साहेब आणि उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, आज आपण सर्वजण श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरीमध्ये उपस्थित आहात, याबद्दल आपणा सर्वांचं स्वागत करतो. सन्माननीय कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजून मनापासून अभिनंदन करावं, कारण अतिशय सुंदर नेटकं आणि महाराष्ट्र केसरीला साजेल अशा प्रकारची स्पर्धा आपण आयोजित केली. याबद्दल खरंच महाराष्ट्रातल्या सर्व कुस्तीप्रेमींच्या वतीनं मी आमदार रोहितदादा पवार आणि कुस्तीगीर संघटनेचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. आदरणीय पवार साहेबांनी खऱ्या अर्थानं ह्या कुस्तीला राजाश्रय दिला आणि आज बघता बघता ग्रामीण भागातल्या मातीतली मुलं ही मोठमोठ्या पदावर जाऊ लागली, ऑफिसर्स होऊ लागली आणि भक्ती आणि शक्तीचा उत्तम संगम आज या स्पर्धेमध्ये आपण या ठिकाणी दाखवला. आज आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे गुढीपाडवा आहे. मी आपणा सर्वांना पाडव्याच्या शुभेच्छा देतो. उद्या ईदचा कार्यक्रम आहे, ईदच्या निमित्ताने आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि ज्या पद्धतीनं कर्जत जामखेडच्या सर्व जनतेनं आणि विशेष करून मी या सगळ्या सभागृहामध्ये पाहतोय तरुण वर्ग हा मोठ्या संख्येनं आलेला आहे आणि मला असं वाटतं ही कुस्ती बघता बघता सुद्धा आपणही आपल्या शरीराकडे जर बघितलं तर ते अधिक चांगलं होईल, अशा प्रकारच्या आपणा सर्वांना माझ्या भावना व्यक्त करतो. रोहित दादांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद पाटील साहेब. यानंतर महाराष्ट्र राज्यामधील अनुभवी नेते, मार्गदर्शक, प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब यांना विनंती आहे, आपण शुभेच्छा व्यक्त कराव्यात. सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब.
आदरणीय साहेब आणि व्यासपीठावरील सर्वच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आलेले मान्यवर नेते, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी आणि वेगवेगळ्या कुस्त्या गाजवणारे व्यासपीठावरील सर्व मल्ल, आमचे नामदेवराव मोहिते साहेब, सर्वच मान्यवर आणि रोहित दादा, एवढ्या भव्य दिव्य स्पर्धा.